नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vijeta nine four six four या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी सरकार शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देणार आहेत. तर त्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज कोणता करावा व तो अर्ज कुठे जमा करावा हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. चला मग, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग, आपल्याला ते अर्ज कुठे द्यायचा आहे आणि कोणता अर्ज भरायचा आहे हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला सेतू सुविधा केंद्र किंवा तुमच्या गावातील आपले सेवा केंद्र ग्रामपंचायत येथून एक अर्ज घ्यायचा आहे. तो संमतीपत्र, त्यात असं लिहिलेलं आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार आहेत. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार आहे. ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाग बाळगतो. तर शेतकरी बांधवांनो, हा अर्ज कसा भरायचा हे आपण बघूया. तर सर्वप्रथम तुम्हाला जिल्हा तुमचा टाकायचा असेल, जो जिल्हा आहे तो टाकायचा आहे. नंतर तुमचा तालुका तुम्हाला तिथं टाकायचा आहे, जो असेल तो. नंतर तुमचं गाव भरायचं आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव व आधार कार्डनुसार हे इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीही यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. तर तुमचं पहिलं नाव, नंतर तुमचं मधले नाव म्हणजे जसं वडिलांचं नाव असेल ते टाकायचं किंवा पतीचं नाव टाकायचं. नंतर तुम्हाला तुमचं आडनाव इथं खाली टाकायचं आहे, मराठीमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये पण. नंतर तुम्हाला इथं आधार क्रमांक मराठीमध्ये टाकायचा आहे आणि इंग्रजीत टाकायचा आहे. तर शेतकऱ्यांनो, तर तुमचा इथं मोबाईल क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही हा अर्ज भरणार आहात त्या दिवशीची तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे आणि खाली तुम्हाला अर्जदाराची म्हणजेच तुमची सही इथं करायची आहे. नंतर हा फॉर्म तुमच्या संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी दिनांक सह इथं तुम्हाला त्यांची घ्यायची आहे. तर हा अर्ज तुम्हाला तुमच्या जवळच्याच ग्रामपंचायत कार्यालय येथे किंवा तुमच्या तहसील कार्यालय इथं जमा करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.